व्हिडिओ नको बंद करू रे, व्हिडिओ नको बंद करू रे, घर कसं चालणार रे, व्हिडिओ नको बंद करू. मी नाही रडत, मी नाही रडत. ती नाचरी आजी, नाचरी आजी म्हणते रडू, व्हिडिओ बंद करू नको, तुझ्या मागचे राहू केतू सगळे जाऊन दे. अरे मावशी, आजी, नाचरी आजी, श्राप देणारे आजी, मी एक सांगू का तुम्हाला, राहू केतू तर येतच असतात त्याच्या नशिबाने, पण ते केस येऊन दे म्हणा. ते वीक घालतो ना तिथे साईडला केस एवढी मोठं झाली आहे तुमच्या नातवाची, तुम्ही विचार नाही करू शकत, एवढे मोठी झाली आहे ते कळतच नाही. वीक टोपणचे केस कापायचे का इथले, तर हेअर कटिंगवाला पण आहे ना हे होऊन जाईल आणि एकदाच ते उडून टाकेल. त्यासाठी ते तर राशीनुसार जात असतं येत असतं, पण हे गेलेलं ते येऊन दे म्हणून आशीर्वाद द्या किंवा काहीतरी तेल करून द्या तुमच्या नातवाला. कारण आजकाल बाबा आज तर एवढी मी घाबरून गेली थंबनेल बघून, मी विचार नाही करू शकत, एवढी घाबरून गेली ना, एवढे अश्रूचे धारा वाहत होते, अशी मोठे मोठे बुंदी. त्याला एडिटिंग काय झक्कास करतो दादा, अशी मोठे मोठे मोत्याचे दाणे, एवढं टपाटप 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 टपाटप. बोरवेलला पण तेवढं पाणी नाही आहे ह्याच्या, म्हणजे ह्याच्या म्हणजे त्या घरच्या हो. काय राव तुम्ही असं विचार करता, 8 मिनिटाचं पाणी येतं <laughs> बोरवेलला, माहिती आहे का? एवढं टपाटप टपाटप केलं तर अनलिमिटेड होऊन जाईल. 8 मिनिटाच्या जागेत 1 घंटा होऊन जाईल, बोरवेलला पाणीच नाही. पण इथे लय आहे एडिटिंगमध्ये. बापरे, ह्या लोकांना केवढं सांगितलं व्हिडिओ करताना बोलायचं नाही, त्याच्यासाठी मी बेडरूममध्ये बसते. आणि तुम्ही ती डार्क सर्कलवाली म्हणते तू बेडरूममध्ये कडी लावून बसते, बघितलं की नाही आमच्या गरीब मस्ती की एवढी. यांचं तर चालतच असतं, नवऱ्याचं आणि पोराचं रजेच्या दिवस हे लोक बडबडत असतात आणि हसत, आणि हसतच असतात, मागून मला चिडवत पण असतात. त्याच्यासाठी मी समजली का नाही की डार्क सर्कल बाई, मी बेडरूममध्ये बसून करते, नाहीतर आमच्या इथे आहेत पुष्कळ.
देवा देवला लागलो वहिनी, देवा देवला लागलो.
बघा वय आता लायता राब्बा, 2 मिनिट राब्बा. तर असं असतं, बाहेर बसलं तर एक एक कामं येतात. आता देवाला दिवा पण लावायचा आहे, तर आता देवाला दिवा लावते मी, ठीक आहे ना. वेळ झाला, मुलाला शिकवत होती. तर दुसरं काय झालं, <clears throat> तर काय गोष्ट झाली, आज आपले दादाचा विचित्र 2 वाजता व्हिडिओ पडला की नाचरी आजीला काहीतरी झालंय आणि असं रडतं की असं रडतं की ती सिरियस आहे, जसं ते ॲम्ब्युलन्सचं केलं होतं.
मला मला बेटा.
दे असं असं हलवत हलत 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 दुधाची डेअरी, म्हणजे तसं नाही हो, दूधवाले डेअरी गाडीमध्ये टपा अशी हलत हलत जाते ना गाडी, तशी ती गाडी हलत हलत गेली होती. तसा व्हिडिओ मला वाटलं आजीला पण तसंच ॲम्ब्युलन्स लॉक काढतो की काय झालं होतं एवढं. आणि असं ते रब्बर खेचून एवढं मोठं रब्बर करायला जातो आणि ते तुटूनच जातं, तसं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तर धमालच होती, धमाल म्हणजे धमाल. पहिलं सकाळी सकाळी ते फुलं घेऊन असं झाडावर काय कारवर बघ आज स्क्रीन. मी विचार केला ह्याने काय आयफोन घेतला की काय, 2 दिवस रजेत होता ना, आयफोन घेऊन आला की काय असं वाटलं. बघते तर काय ते मुंबईला ते मार्केटमध्ये घेतलेली फुलाची झाडं 4 घेतली होती, ती कोणाला तरी 2 कोणाला द्यायची आहे आणि 2 दुसऱ्या कोणाला तरी द्यायची आहे म्हणे. तर आज 2 नाचरी आजीला देऊन आला. आता 2 उद्या परत तो व्लॉग येणार आहे, कधी येणार आहे काय माहीत, पण कोणाला दिलं असेल काय माहीत, ते सस्यवाली या मावशीला दिलं असेल, वरती राहते ना ती. <laughs> तिच्या घरी पण काहीतरी येतं ना गणपती, असं मी बघितल्यासारखं वाटतं मला, आठवत नाही. <laughs> गंमत एवढी मजा आहे ना, एवढी मजा तुम्ही विचार नाही करू शकत मैत्रिणी. आज काय मस्त मजा झाली माहिती आहे का मैत्रिणीनो. बघा मी परवाशी म्हटलं होतं की नाही, काय म्हटलं होतं मी परवाशी की नाचरी हे आपली कोण म्हातारी, म्हातारी म्हणजे मातोश्री घरी बेबी फूड बनवत होती, बघितलं की नाही तुम्ही? शिरा बनवला होता, बघितलं होतं की नाही तुम्ही? मग आज ती श्राप देणारी आजी बघा कशी म्हणते नातू झालाय, म्हणजे नातू झालाय कोणाला, ती वहीण ताईला, ताईला नातू झालेला आहे. आणि ती बोलली मला वाटलं नातू घेऊन येईल, म्हणजे घेऊन येईल असं वाटलं तिला, पण हा आणि ती ह्याचा मोबाईल जिथे असेल तिथे ती नसणार, एवढी स्ट्रिक्ट वॉर्निंग आहे जीजूने दिलेली आहे. आता कुठे जीजू भेटले ना अशी पप्पी देईन ना मी, की मी अशी पप्पी देईन, म्हणजे जीजू आहे, मी साली आहे, तो माझा दादा आहे, तर जीजूला तर असं पप्पी देईन ना की विचारूच नका तुम्ही. एवढा चांगला जीजू कोणालाच नाही भेटायला पाहिजे, एवढा सुंदर जीजू, ह्याचं नशीब फुटलेलं आहे, एवढा चांगला जीजू भेटून पागलपंती हा करतो, याला तर असंच पाहिजे. <laughs> हां, तर मैत्रिणीनो आज हा गेला, कुठे गेला, ते आजीला मांजरीने स्क्रॅच केलेलं म्हणे. तर ह्याने एवढं ते विषय मोठा केला, कोणाला वाटतं काय झालं आजीला म्हणून. बघते तर काय, ते एका मांजरीने त्या आजीला स्क्रॅच केलेलं म्हणे, तर त्याला इंजेक्शन घ्यायचं होतं, मांजरीला नाही आजीला, श्राप देणारी आजीला इंजेक्शन द्यायचं होतं. आणि त्याच्यानंतर मी एक पॉईंट लिहून घेतलेले आहेत, मग कोणतरी बोलतो तू कॉपी करते, तू कॉपी करते, तर मी नाही, मला लक्षात कधी कधी कमी राहतं.
ते काही पॉईंट मला असे हातावर लिहावे लागतात. दोनच पॉईंट लिहिले आज मी. तर नाचरी आजीला घेऊन डॉक्टरकडे गेला, पण मध्ये राहिला नाही, उभा नाही राहिला, तो बाहेर कॅमेरा घेऊन <laughs> उभा राहिला. तर मी सांगते कशाला तुम्हाला, ते होतं म्हणजे फ्रीचं, तिथे फ्री, जिथे फ्री तिथे हा, तसं आहे. जिथे फ्री आहे तिथे हा आहे. आणि तिथे फ्री होतं, तिथे मेडिसिन फ्री होतं. हा चिकटगुंड्या स्वतःच्या घराच्या कुत्र्याला डॉक्टरकडे घेऊन गेला, तिथे सुद्धा फ्री होतं याला. मग आजीला काय तो पैसे देऊन डॉक्टरकडे घेऊन जाणार आहे का? नाही, तिला ते गव्हर्मेंटचं डॉक्टर असतात ना, तिथे घेऊन गेला आणि तिथून औषधं घेऊन दिली. आणि लास्टला म्हणतो, इथे बघा, इथे झाड आहे, किती बँड झालं आहे. मी म्हटलं <laughs> हे काय म्हणतो बँड. मग नंतर मला लक्षात आलं की बेंड झालेलं आहे. म्हणतो बँड झालं आहे. मला वाटलं मी हा बँड बँड बोलतो, तर मी विचार केला तिथे कुठे बँड आहे, कुठे काय काय बँड आहे. मी एकदा विचार केला भँड म्हणजे आमच्यामध्ये ना भँड म्हणजे भेंडी, म्हटलं भँड भेंडी कुठे दिसते. मग नंतर मला लक्षात आलं की भँड भँड म्हणाली म्हणजे ते झाड बेंड झालेलं आहे, ते सगळं बेंड झालेलं आहे झाड, ते डॉक्टरच्या क्लिनिकवर असं. तर मी घाबरून गेली, याचं काय बँड बँड करतो. मी म्हणते खरोखर याचा एक दिवस असा बँड <laughs> वाजणार आहे ना, तुम्ही विचार नाही करू शकत मैत्रिणीनो. खरोखर त्या आजीच्या घरी जातो, आजीने त्याच्यासाठी एवढं जेवण बनवलं, खायला पियाला बनवलं, ह्याने नेली दोन ती गुलाबाची झाडं आणि म्हणतो त्याला स्प्रे मारा, पाणी नका टाकू, स्प्रे मारा. ती म्हातारी नाचरी आजी, ती श्राप देणारी आजी म्हणते हो का. पण दुसरी ती होती ना आत्तेमध्ये, ती बोलली काय, हां हां याला मी ना <laughs> प्लॅस्टिक जसं हा वरती प्लॅस्टिक लावतो तसं ती पण ते फुलाला <laughs> प्लॅस्टिक लावेल. फक्त फरक आहे ते त्याच्या डोक्यावर आहे आणि ते फुलावर आहे, आणि हा पण एक फुलच आहे. <laughs> बरोबर आहे की नाही मैत्रिणींनो? बाबा बाबा काय जाम कॉमेडी झाली आज दादाच्या. त्याच्या कुठलाही व्हिडिओ तुम्ही बघा मैत्रिणींनो, कुठल्याही व्हिडिओमध्ये ना असंच पागलपंतीच करत असतो. सकाळी पागलपंती म्हटलं की आम्ही गिफ्ट देणार गेस्ट लोकांना, ठीक आहे, कारवर ठेवलं, दरवाजा ओपन केला, परत आई आंघोळ केली, आंघोळ केली. अरे आंघोळ करूनच आली असेल ना ती बाहेर, आंघोळ न करता अर्ध साबण लावून ती बाहेर येणार का? नाही ना. तर काय आहे तुमचं, काय चाललंय कुकिंगचं चॅनलमध्ये, तुमचं काय पागलपंती चालली आहे? तर मी 2 दिवस नाही ना ते बाय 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 करत होती काजल बेबी. <laughs> बापरे, आज काय ह्या लोकांचं मला समजत नाही. 2 दिवसानंतर आला, 2 दिवसानंतर ह्याचे व्हिडिओ बघितल्यानंतर मला दोन असं काय म्हणतात काहीतरी थंड लावावं लागतं. सुजलेलं थोबाड बघून आहे ना मला डोळ्याला दुखतं. आणि त्याच्यामध्ये ते टक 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 ते गाणं लावतो. गाडी ते चालवताना त्याला ते काहीतरी 4Xमध्ये तो पळवतो तेव्हा ते बघता पण येत नाही. असं चक्कर येते मला, चक्कर येते मला, चक्कर येते, माझा जीव चुरचुरतो, माझा जीव चुरचुरतो. <laughs> मस्त मजा झाली मैत्रिणींनो. आणि अजून एक काहीतरी, हां ते झाले, ते 2 पॉईंट सांगितले मी. पण नातू तर झालेला आहे नक्कीच. कोणाला? हां, दादा मामा झालेला आहे. आजचं थंबनेल. बाकीचं काय नाही मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि comment करा. तुमचं काय म्हणणं आहे म्हणजे नक्की मला सांगा. Okay, bye bye. <laughs>